सुखा पाटील 35 भाकऱ्या खात होता. लगा हागला तर उचलायचं नाही कोणाला. किडा. बांध भरून हागायचा.
22, 30, 22 सकाळपाळी सुखा पाटील 35 भाकरी खात होता आणि पाणी प्यायचं नाही, दूधच. लगा ते आता हागला तर कोणाला उचलायचं नाही. बांध भरून हागदा हागाय बसला बांधा तर बांध गजच भरत होता.
नमस्कार मित्रांनो, आता सध्या ट्रेंडिंगचा विषय चालू आहे सुखा पाटील. बघल तिकडं मोबाईलवरती, इंस्टावरती, फेसबुकवरती, युट्यूबवरती एकच नाव सुखा पाटील. नेमका हा सुखा पाटील कोण? जेव्हा त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यात आला त्यावेळी ते म्हणले, स्वतः म्हणले की खातो 35 भाकरी घालले आहे तुझे खायला. बघा तुम्हाला ही क्लिप दाखवतो.
सुका पाटील म्हणजे तुम्ही 35 भाकरीचं हे करत होता, त्याच्यातलं खरं काय?
ते म्हणते ते बरोबरच आहे. 35 भाकरी काय लय ते वय, चार टाइम खायला मग काय उशीर उशीर लागतो त्याला.
चार टाइम जेवायचं का?
हा.
बर.
बरं ठीक आहे, इंटरव्ह्यू विचारलं असेल 35 भाकऱ्या खाता का नाही, ती खात पण असतील, पण ती बांध भरून हागायचा विषय काय आहे? असाच येतोय मित्रांनो. म्हणजे मला नाही वाटत की रिअल असेल की 35 भाकरी जरी खाल्ले असतील दिवसाभरात त्यांनी, पण बांधवरून हागायचा विषय जरा अवघडच आहे. प्रत्येक महिन्याला हा नवीन नवीन हा ट्रेंड येत असतो. जसं की काही काळापूर्वी ट्रेंड आला होता चांगल्या बोले कू करून, नंतर म्हटले मध्यंतरीच्या काळामध्ये एक ट्रेंड चालू होता तो म्हणजे गाद्दानांग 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 असं एक व्यक्ती काहीतरी म्हणत होता. आता ही नवीनच आले 35 भाकरी माणसाला इथं 2 भाकरी खायच्या म्हणलं तर माणसाच्या पोटात दुखतंय, आणि बिचारा 35 भाकरी फेका की पण इतकं. मला तर काय वाटतंय माहिती आहे का, सुखा पाटील मुतला ना पूर येत असेल का, माणसं वाहत जात असतील 2-4 तरी काही लागका. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू की नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.